नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. नागपंचमी हा श्रावण महिन्यात येणारा पहिला सण. हा सण श्रावण महिन्यातील शुक्ल पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी कालियामर्दन केले आणि त्याच्यावर विजय मिळवला. तेव्हापासून नागपंचमीची प्रथा सुरू झाली अशी मान्यता आहे. गावात आणि शहरातही नागपंचमी साजरी केली जाते. या दिवशी घरोघरी नागदेवतेची पूजा केली जाते. नागदेवतेला लाह्या आणि दुधाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी शेतात नांगर चालवू नये, खणू नये, घरी काही चिरू नये असे संकेत पाळले जातात. नागपंचमीचा सण नागदेवतेबद्दल कृतज्ञता, आदर व प्रेम व्यक्त करण्याचा दिवस आहे. भारताच्या विविध प्रांतात नागपंचमी उत्साहाने साजरी केली जाते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.